माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील चषक भव्य क्रिकेट स्पर्धेचं दिमाखदार उद्घाटन संपन्न. गणेश नाईक यांच्या शुभ हस्ते भिवंडी तालुक्यातील मानकोली या ठिकाणी पार पडलं. मंत्री आदिती तटकरे यांनी घेतलं श्री वीरेश्वर महाराज यांचं दर्शन. यावेळी त्यांनी श्री वीरेश्वर महाराज यांच्या मंदिर सुशोभीकरणासाठी योग्य निधी उपलब्ध करून देण्यास मंदिर व्यवस्थापकांना आश्वासन दिले. सांगलीतील म्हसोबा यात्रेनिमित्तानं केसरी बैलगाडी शर्यतीचा थरार. शर्यतीत संभाजीनगरमधील लखन आणि चिक्या या बैलानं मैदान गाजवलं. घणसोली स्टेशन समोर धावत्या गाडीला आग लागली. चालकाच्या प्रसंग धावनामुळे कोणीही जखमी झालं नाही. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. पंढरपुरात भीषण अपघातात एकाचा मृत्यू. रस्त्याच्या कामामुळे होत असणारी वाहतूक कोंडी यामुळे हा अपघात झाल्याची माहिती. आजपासून पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली आहे. आज देशभरात चंद्र दिसून आला. सौदी अरेबिया आणि इतर अरब देशांनी शनिवारपासूनच उपवासाला सुरुवात केली आहे. माजी आमदार राजन साळवी यांचा शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश झाल्यानंतर उद्धव ठाकरे गट पुन्हा राजापुरात सक्रिय झालाय. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसोबत यात्रेदरम्यान टवाळखोरांकडून छेडछाड. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आज गुन्हा नोंदवण्यासाठी मुक्ताईनगर येथील पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाल्या. ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचा कुटुंबासमवेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी मोर्चा. न्याय मिळेपर्यंत इथेच बसून राहणार असा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. धुळ्यात सकाळी संडे ऑन सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. धुळे जिल्हा क्रीडा संकुलापासून सुरू होणाऱ्या या रॅलीत धुळेकर नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी उत्साहात संडे ऑन सायकल रॅली संपन्न झाली. मंत्री रक्षा खडसे यांच्या लेकीची छेडछाड करणाऱ्या एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. DYACPंची माहिती. नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून पंढरपुरात महास्वच्छता अभियान. पंढरपूर शहरातून उचलला 20 टन कचरा. अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यात शेतकऱ्यानं केली सफरचंदाची शेती. प्रत्येक झाडाला 10 ते 12 किलो इतके सफरचंद मिळणार असल्याचे नवनीत चांडक यांनी सांगितले. जालना ते खामगाव रेल्वे मार्ग मंजूर असून सरकारकडून अद्याप निधी नाही. नियमित रेल्वे सोडण्यात यावी यासाठी जालना ते खामगाव रेल्वे मार्गात येणाऱ्या गावांमध्ये बैलगाडी रॅली काढण्यात येणार असल्याचा निर्णय रेल्वे संघर्ष समितीच्या बैठकीत झालाय. वासनाकांड चुकीच्या पद्धतीनं चालू आहे. पोलिसांनी ॲक्टिव्ह राहणं महत्त्वाचं आहे. रामदास आठवले यांची प्रतिक्रिया. अजित पवार यांनी धनंजय मुंडेंकडून राजीनामा लिहून घेतलाय. उद्या जाहीर होईल. करुणा शर्मा यांचा गौप्यस्फोट. महिलांना सुरक्षा देण्यासाठी गृह खाते अपयशी ठरलं. पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना या वाढलेल्या दिसत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रोहिणी खडसे यांची प्रतिक्रिया. लोखंडी रॉड गरम करून दिले चटके. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील घटना. पारध पोलीस ठाणे हद्दीतील कोदा या गावातून आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आल्या.
नाशिकमधील कुसमाडी येथे पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांचे टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. जोपर्यंत पाणी सोडणार नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची हिंगणघाट विधानसभा आढावा बैठक. या सभेकरिता कमिटीचे सर्व पदाधिकारी आणि हिंगणघाट विधानसभा अंतर्गत हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. श्री स्वामी समर्थ बैठकीच्या माध्यमातून बारामतीत स्वच्छता अभियान, 20 टनांपेक्षा जास्त कचऱ्याचे संकलन. अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. विधानसभा निवडणूक काळात महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती, त्याची पूर्तता करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. ठाण्यात माजी नगरसेविका रागिनी बेरी शेट्टी यांचा भाजपमध्ये प्रवेश, उबाठाला मोठा धक्का. जालना ते खामगाव येथे रेल्वे मार्ग मंजूर असून सरकारकडून अद्याप निधी नाही. काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्तानं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सपत्नीक केलं सत्याग्रह स्तंभाला अभिवादन. मनसेच्या अभिजात पुस्तक प्रदर्शनाला संजय राऊतांची उपस्थिती, संदीप देशपांडे यांच्याशीही चर्चा. जिल्हा प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करत बर्ड फ्लू बाधित कोंबड्या आणि खाद्य शास्त्रोक्त पद्धतीनं नष्ट करून परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. मागील 24 तासात कुठेही बर्ड फ्लूची लागण झाल्याची घटना नाही. नाशिक रोड परिसरात यापूर्वी देखील पोलिसांनी घरातून MD drugs विरोधात कारवाई केली आहे. यानंतर पुन्हा एकदा नाशिक रोड रेल्वे परिसरात MD drugs असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीची छेडछाड करणारे एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्ते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागात अनेक समस्या आहेत. प्रामुख्यानं नागरिकांना येण्या जाण्यासाठी देखील रस्ता नसल्याचं चित्र. दरम्यान या खडतर रस्त्यावरून रुग्णालयात उपचार करण्यासाठी जावे लागते, तसेच खोल दऱ्यांमधून डोक्यावर पाणी आणावं लागतं. अकोल्यामध्ये धावत्या ST बसनं अचानक पेट घेतल्याची घटना घडली आहे. अकोल्यातल्या अकोट पोपटखेड रस्त्यावर ही घटना घडली असून आगीमध्ये बस जळून खाक झाली. चालकाच्या सतर्कतेमुळे 20 प्रवाशांचे प्राण वाचले. बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यात अफूची शेती करण्यात आली होती. ही शेती पोलिसांनी कारवाई करत उद्ध्वस्त केली असून कारवाईत पोलिसांकडून साधारण 50 गोण्या अफू जप्त करण्यात आल्या. राज्यात उन्हाच्या झळा वाढणार, 125 वर्षानंतर पुणे पुन्हा तापणार, IMDचा अंदाज. नागपूरच्या शासकीय मेडिकल कॉलेज रुग्णालयात मध्य भारतातील पहिली रोबोटिक बायपास सर्जरी यशस्वी पार पडली. डीन राज गजभिये यांच्या माहितीनुसार ही सरकारी रुग्णालयात होणारी पहिली रोबोटिक बायपास सर्जरी आहे. बीडच्या धारूर येथील एका जिल्हा परिषद शाळेच्या 10वी परीक्षा केंद्रावरून इंग्रजीचा पेपर सुरू होण्यापूर्वीच दोघा जणांनी प्रश्नपत्रिका घेऊन पलायन केलं. पोलिसांनी अर्ध्या तासात पेपरसह दोघांना पकडून त्यांच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.
स्वारगेट घटनेनंतर मंत्री माधुरी मिसाळ यांचा मोठा निर्णय. राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी सांगितलं की पूर्वीसारखे सुरक्षा दक्षता अधिकारी नव्याने नेमण्यात येतील, पोलिसांची गस्त वाढवण्यात येणार. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.